कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची व अभिमानाची बाब आहे की पहिल्यांदाच देशाचे सहकार मंत्री व गृहमंत्री अमित शहा शेतकरी मेळावा व उद्घाटन सोहळ्यासाठी कोपरगाव दाखल होणार आहेत. यावेळी देशातील पहिला सहकारी compress biogas C N G प्रकल्प व स्प्रेडायर पोटॅश ग्रेन्युअल प्रकल्पाचे उद्घाटन समारंभ होणार आहे. सदर ऐतिहासिक कार्यक्रम उद्घाटन समारंभ रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संजीवनी युनिव्हर्सिटीच्या मैदानावर आयोजित करण्यात आला असून दुपारी तीन वाजता जाहीर सभा व उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, विधानसभा सभापती राम शिंदे, पालकमंत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. या भव्य मेळाव्याची माहिती सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिली आहे.
प्रथम सर्व पत्रकार बांधवांचं संजीवनी उद्योग समूहामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या कोपरगाव तालुक्यासहित पंचक्रोशीच्या वतीने खऱ्या अर्थाने एक आनंदाची गोष्ट किंवा विषय सांगण्याकरता या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. पहिल्यांदाच आपल्या या परिसरामध्ये देशाचे सहकार मंत्री आणि लोकप्रिय असे गृहमंत्री अमितभाई शहा हे पाच तारखेला सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या प्रकल्प उद्घाटनाकरता या ठिकाणी दुपारी तीन वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी जाहीर सभेनिमित्त आणि उद्घाटनानिमित्ताने येत आहात. त्यांच्या समवेत आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय सहकार राज्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र मुरलीधर मोहोळ साहेब देखील आहे. आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे. त्याचप्रमाणे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेब आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि हे आगळा वेगळा प्रकल्प भारतातील पहिला सहकारी तत्वावरतील सी बी जी किंवा कॉम्प्रेस नॅचरल बायोगॅस किंवा कॉम्प्रेस बायोगॅस जो इंधन म्हणून आपण सर्व गाड्यांमध्ये त्या ठिकाणी टाकतो, असा हा प्रकल्पाचा उद्घाटनानिमित्ताने, त्याचप्रमाणे पोटॅश डिराईव्ड फ्रॉम मोलॅसिस ज्याला आपण पी डी एम म्हणतो, आपल्या माहितीकरता की पोटॅश हे शंभर टक्के भारतामध्ये आयात होतं. आयात झालेलं पोटॅश ज्यावेळेस शेतकरी आपल्या पिकांसाठी टाकतं, त्याचा अपटेक होऊन ऊसामध्ये जातं आणि सर्व साखर, मळी, इथेनॉल काढल्यानंतर राहिलेल्या स्पेंटमधून त्या पोटॅशची रिकव्हरीचा प्लांट या ठिकाणी आपण टाकलेला आहे. या दोन्ही प्रकल्पाच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी केंद्रीय सहकार मंत्री प्रथमच आपल्या परिसरामध्ये येत आहे आणि त्यांच्याबरोबर इतरही मान्यवर या ठिकाणी येणार आहे. मी आपल्या माध्यमातून आपल्या परिसरातील शेतकरी असतील सगळ्यांना आवाहन करतो की आपण येत्या पाच ऑक्टोबर दुपारी तीन वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवर या ठिकाणी सर्वजणांनी येऊन आपल्या केंद्रीय नेतृत्वाचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण याल या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. ज्या प्रकल्पासाठी केंद्रीय सहकार मंत्री या ठिकाणी येत आहात तो दोन प्रकल्प आहे. एक बारा टन्स पर डे क्षमतेचा बायो सी एन जी प्रकल्प आहे, ज्याला आपण इंधन म्हणून गाडीमध्ये वापरतो. त्याबरोबर त्रिपक्षीय करार आपल्या कारखान्याचा झालेला आहे. गेल असल, बी पी सी एल असल आणि कारखाना असल, या तिघांमध्ये त्रिपक्षीय करार करून त्या ठिकाणी पहिली ही सहकारी कारखाना आहे देशामध्ये जो अशा पद्धतीचा प्रकल्प उभारणी करतो आहे. खऱ्या अर्थाने अन्नदाता ते ऊर्जादाताचा जो काय प्रवास आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली चालू झालेला आहे, त्या दिशेने हा एक महत्त्वाचा पाऊल एका दृष्टिकोनातून आहे. त्याचबरोबर स्पेंट वॉशमधून पोटॅश रिकव्हरी हा देखील एक आगळावेगळा प्रयोग या संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी केला आहे. त्याचं देखील लोकार्पण किंवा उद्घाटन या निमित्ताने या सर्वच मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. आपल्याला ज्ञात आहे, स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली नव्वदच्या दशकामध्ये सर्वाधिक उपपदार्थ करणारा कारखाना म्हणून संजीवनी सहकारी साखर कारखाना नावलौकिक झालेला होता. त्याच पावलावर पाऊल टाकून आदरणीय बिपिनदादांच्या नेतृत्वाखाली ज्यूस टू इथेनॉल करणारा देखील पहिला सहकारी साखर कारखाना हा सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना होता. आणि त्याच पावलावर पाऊल चालून आता हा एक मोठं पाऊल या ठिकाणी संजीवनी उद्योग समूहामध्ये उचललं गेलेलं आहे. पन्नास कोटीहून अधिकचा खर्च करून या प्रकल्प उभारणीची या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळं हा एक मोठा आनंदाचा क्षण संजीवनी उद्योग समूह आमचे सगळे सभासद शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून या निमित्ताने आहे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.